हॅलो फ्रेंड्स, मी राज चंदावाड. ज्या Dead Sea प्रोडक्टबद्दल आपण रेग्युलरली बोलतो आहे गेले काही महिने झालं, ज्याचे प्रचंड रिझल्ट्स तुम्हाला यूट्यूब चॅनलला दिसतील किंवा आमच्या फेसबुक वॉलला दिसतील, इन्स्टा हँडलला दिसतील. तर एक्झॅक्टली CMD, Anderson CMD काय भानगड आहे, कसं आहे, तर याचं सिम्पल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही गुगलला जाणार आहात आणि इथे तुम्ही सर्च करताय Dead Sea म्हणून, राईट? <clears throat> तुम्ही जेव्हा सर्च करता इथे Dead Sea, तर तुम्हाला दिसतं की इथं मृत सागर म्हणून आहे, राईट? इस्रायल जॉर्डनच्या बॉर्डरला एक समुद्र आहे Dead Sea, आणि दुसरा जो आहे तो USA उटा नावाच्या स्टेटमध्ये आहे, जो समुद्र तुम्हाला असा दिसतो, राईट? तुम्ही इथे पाहताय. तर याच्यामध्ये स्पेशालिटी अशी आहे, याच्यामध्ये बऱ्याच वेळेला बघितलं हे गेलं की यामध्ये माणसं तरंगतात. तुम्ही जर इमेजला क्लिक केलं आणि तुम्ही जर इथे गेलात तर तुम्हाला मल्टिपल अशा इमेज बघायला मिळतील की ज्यामध्ये माणसं तरंगतात आहे. म्हणजे जसं बेडवर एखादा माणूस झोपून पुस्तक वाचतो, न्यूजपेपर रीड करू शकतो, त्या पद्धतीनं तुम्ही इथे काही इमेजेस बघणार आहात. हे सॉल्ट आहे आणि इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल की प्रत्येक माणूस तुम्हाला इथे तरंगताना दिसेल. तुम्ही इवन ह्या खालच्या इमेजसुद्धा पाहताय. येस, तर एक सिम्पल यातनं समजण्यासारखं एक आहे की असा एक समुद्र की ज्यामध्ये माणसं बुडत नाहीत. याच्याबद्दल अँडरसन नावाच्या एका व्यक्तीनं खूप सारं क्युरियोसिटी जागी झाली, त्याने R&D केलं, मेडिकल राईट्स US गव्हर्नमेंटकडनं घेतले आणि त्या पाण्यातनं मिनरल्स एक्स्ट्रॅक्ट करायला सुरू केले. मी जर इथं आपण बघितलं Dead Sea salt जर आपण लिहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक्झॅक्टली हां, मला जे सांगायचं होतं ते Dead Sea salt आहे, मृत समुद्रातनं मिळालेला सॉल्ट आहे. आणि हा जो सॉल्ट आहे हा याच्यामध्ये मिनरल्स आहेत आणि ज्यामुळे माणसं पाण्याची डेन्सिटी वाढते, माणसं त्या पाण्यात बुडत नाहीत. मग हे जे सॉल्ट आहे हे एक्स्ट्रॅक्ट केलं जातं अँडरसन फॅमिलीकडनं USमध्ये आणि ते मोर दॅन 50+ कंट्रीजमध्ये तो सॉल्ट एक्सपोर्ट होतो फॉर मेडिकल पर्पज. इंडियामध्ये आम्ही त्याला इम्पोर्ट करतो आहे, त्याची बॉटल तयार करतो आहे आणि ही जी बॉटल आहे ती तुम्ही इथं साईडला पिक्चरमध्ये बघाल की आम्ही ही बॉटल जी आहे ती वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समध्ये, हेल्थ इश्यूमध्ये खूप चांगला फायदेशीर होते. तुम्ही कधीतरी ऐकलं असेल की विराट कोहली 8-10 हजार रुपये लिटरचं पाणी पितो, अंबानी 50-60 हजार रुपये लिटरचं पाणी पितात. तर या लोकांना पाण्याची व्हॅल्यू आहे. तुम्ही आम्ही भारीतलं पाणी लांबची गोष्ट आहे पिणं, पण जे रेग्युलर पाणी आपण प्यायला पाहिजे 2 लिटर, 3 लिटर, 4 लिटर, ते सुद्धा आपण प्रॉपर पित नाही. आपली बॉडी डिहायड्रेट आपण करत असतोय आपल्या चुकीच्या सवयीने. तर वेळ आलेली आहे आपलं पाणी बदलण्याची, आपले मिनरल्स आपल्या बॉडीला देण्याची. आपण फक्त गळ्याची, घशाची तहान न भागवता शरीराची तहान भागली पाहिजे, शरीराची गरज भागली पाहिजे. त्यासाठी आपण फोकस करूयात CMD प्रोडक्टला, ज्याचे रिझल्ट तुम्ही माझ्या चॅनलला भरपूर बघत आहात. तुम्हाला ऑनलाईनसुद्धा बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील. विसरू नका, अँडरसन्स CMD असं ब्रँडिंग असलेलंच CMD originally म्हणून सेल होतं आहे, ज्याचा रिझल्ट्स तुम्हाला जसे बोलले जातील तसे मिळतील. So thank you very much and bye, good day.